अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद बारामती तालुका आयोजित कार्यकर्ता मेळावा दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक अमोल मिटकरी, सदस्य, विधान परिषद. कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ सुनेत्रा वहिनी पवार, खासदार, राज्यसभा. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती डॉक्टर दिगंबर दुर्गाडे तसेच ज्ञानेश्वर बापू कोवले. या कार्यक्रमाचे आयोजन अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद यांनी केले आहे. तरी सकल ओबीसी समाजाला या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे स्थळ गंगोत्री लॉन्स, मंगल कार्यालय, लोणीपाटी चौक, मोरगाव बारामती रोड, लोणीपाटी या ठिकाणी केले आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.